नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
एकनाथ हिरक महोत्सव अंतर्गत भव्य मोफत आरोग्य शिबीर परभणी. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि आरोग्यदूत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यातील लहान मुलांसाठी मोफत टू डी इको तपासणी व हृदय शस्त्रक्रिया शिबीर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे आयोजन जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी येथे करण्यात आले.
वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि आरोग्यदूत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यातील लहान मुलांसाठी मोफत टू डी इको तपासणी.
शिबिराचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री तथा पालकमंत्री माना सो मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस दीपप्रज्वलन करताना पालकमंत्री सो मेघनाताई बोर्डीकर, आरोग्यदूत मंगेशजी चिवटे, शिवसेना आनंद भरोसे, डॉक्टर अमोल गीते. प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांचे विशेष कार्य अधिकारी आरोग्यदूत श्री मंगेशजी चिवटे साहेब हे या शिबिरास अध्यक्षस्थानी होते. ठाण्यातील नामांकित सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये तीन ते चार लाख रुपये खर्चाची शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत तपासणी करण्यात येते. या उपक्रमात अनेक आरोग्य तपासण्या तसेच आवश्यक सरकारी योजनांसाठी कागदपत्राची सुविधा देखील देण्यात आली. हा उपक्रम म्हणजे केवळ आरोग्य सेवा नव्हे, तर सामाजिक बांधिलकीचे जिवंत उदाहरण आहे. या शिबिरात सहभागी होऊन काही रुग्णांना वैद्यकीय मदतीचा हातभार लावण्याचा सन्मान आम्हाला लाभला, असे मनोगत शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी व्यक्त केला. यावेळी मंचावर उपस्थित मान्यवर महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर, आरोग्य आरोग्यदूत श्री मंगेशजी चिवटे साहेब, डॉक्टर अमोलजी गीते, जिल्हा प्रमुख श्री विशालजी कदम, डॉक्टर लखमावार साहेब, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सदानंद भिसे, अधिष्ठाता श्री धरेश्वर उर्फ राजू कापसे, लोकसभा संपर्क प्रमुख युवा जिल्हाध्यक्ष श्री अप्पारावजी वावरे, सो संगीताताई सूर्यवंशी, प्र प्रभाकरराव कदम, प्रल्हादराज होंगे पाटील, शेख शब्बीरभाई आदी इतर मान्यवर पदाधिकारी उपस्थित मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.